माहितीप्रमाणे असं आहे. म्हणजे मला कलेक्टर ऑफिसमधनं जे सांगितलं ते असं आहे.
कोणी द्यायची? पालिकेने द्यायचे का जिल्हा परिषदने द्यायची?
या संदर्भात बैठक घेणं
त्यामुळे तुम्ही
शासनाने द्यायचं ते. शासनाने म्हणजे तुम्ही द्यायला पाहिजे, आता तुम्ही ते करावं सलीमभाई.
नगरपालिका भूसंपादन
आणि हे साहेब, कचरा गाड्या कम्प्लिटली बंद आहेत, कम्प्लिटली बंद आहेत कचरा गाड्या.
भैया, आता सगळ्या
लोकांनी सगळ्या नाल्याला कचरा कुंड्या करून टाकली.
4-5 हजार पालक आहे नाही तर शिकायला, 4-5 हजार पालक आहे ना, त्याचा काही विचार.
9 शाळा आहेत या रस्त्याला, 9 शाळा एक.
पालकाचे बघा ना, त्यांना चालता येणार ना.
हा, आता मला पुन्हा दोष देऊ नका. मी नगर रोडला शाळा बनविणार आहे 15 ऑगस्टच्या दिवशी, कारण तुम्ही मला दोघंही लहान भाऊ आहे.
2 मिनिटं. एक आपण काय करू, 1 तारखेला आपण इथे उद्या परवा करू यायला. हां, 1 तारखेला तुमचा कार्यक्रम आहे. 1 तारखेला बैठक लावायची का? 2 तारखेला, 2 तारखेला
तुमच्या हिशोबाने नियोजन अधिकारी तुमच्या नियोजनानुसार कधी?
2ला शनिवार आहे.
सुट्टी आहे.
हां, 2ला शनिवार आहे.
सोमवारी, पुढच्या सोमवारी.
4 तारीख.
पुढच्या सोमवारी आपण ती बैठक लावू. पण हा आणि एक डेलिगेशन सुद्धा तयार करू. जेव्हा समजा अजितदादा येतील पालकमंत्री म्हणून, आपण सर्व या भागातले फोटोसहित आपण सगळं दाखवू, हे अडचण आमची चालू आहे, त्रास आहे.
भैया, डेलिगेशन तयार करायचं, पण याच्यामध्ये इथले नगरसेवक आम्हाला नको. नगरसेवक त्या डेलिगेशन मध्ये नको. ते काय करत नाही. नुसते पत्र
भैया, आता संविधानिक पदावर तुम्ही आहे. संविधानिक
आपण
पदावर तुम्ही आहात आणि तुम्ही जे करू शकता ते बाकीचं कुणी करू शकत नाही.
सर्वसामान्य लोक घेऊन जाऊ आपण.
हा, हे म्हणणे आहे.
मी त्या दिवशी त्यांची वेळ घेतो, याची शूटिंग मी काढून घ्या, ही परिस्थिती दाखवू त्यांना आपण.
आहे तर भरपूर पत्रकार आले.
आपण 4 तारखेला काय करू, ही बैठक ना कलेक्टर साहेबांच्या दालनात. तुम्ही प्रमुख एवढे जण नाही जमणार, 4-5 जे ज्याला कळतं ह्याच्यामधलं ते घेऊ आणि आपण जाऊ तिथे. हा, ठीक आहे.
हॅलो.
साहेब, ते इतक्या कळकळीने बोलतात ना, 30 वर्ष झाले साहेब, एकदा पण रस्ता झाला.
आधी जो मंजूर होता का, त्याच्यामध्ये आपल्याच भागातला एक माणूस कोर्टामध्ये गेल्यामुळं अडकलंय.
अरे धानोरा रोड पे हम आमदार साहब, हम यहाँ पानी के डिस्टर्ब काय को हुआ यहाँ, क्या वजह?
करू तयार आपण. तुमचा त्रास आहे, आम्हाला सुद्धा, आम्ही वावरतो, आम्ही काय हवेत फिरत आम्ही काल परवा सुद्धा मी इथून जाताना इथून गेलो होतो.
तुम्हारा ये
तुमच्या एवढाले झाले साहेब.
रविराज अक्सा ATM सामने का पेड़ में.
या विषयावर आपण 4 तारखेला बैठक
क्या क्या वजह?
निवेदन आण.
कचऱ्याचा पण काय प्रॉब्लेम आहे थोडं बघायला पाहिजे आमदार साहेब.
अरे वजह वजह क्या है? रेगुलर पानी होता ना यहाँ.
हॅलो, रेग्युलर पाणी करते ना आपण, जसे मिठी पाणी बनाना.
कचरा पण येत नाही.
बॅगमध्ये.
नाही, मी स्वतः वैयक्तिक पाठवतो.
हो, तुमची गल्ली कोणती हो?
धानोरा रोड म्हणायचं याला, याला धानोरा रोड म्हणायचं. गल्ल्या वेगवेगळ्या आहेत.
नामदेवनगर.
गोविंदनगर, नामदेवनगर, इंगळे नगर. सगळे येतात, सगळे येतात आज का.
थोडं मागं सरका.
बघा साहेब, इकडे बघा.
मागे या ना, मागे या ना, सगळे मागे या ना, थोडं मागे या ना, मागे या, मागे या.
100%.